श्री क्षेत्र महादेव मंदिर आनंदखेडे येथे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह निमित्त काल्याच्या कीर्तनासह भव्य महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री क्षेत्र महादेव मंदिर येथे गेल्या 33 वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह आयोजन करण्यात येत असून अखंड हरिनाम टाळ सप्ताह वर्ष 77वे व अखंड कीर्तन सप्ताह वर्ष 34वे या दोन्ही संयुक्ताने या ठिकाणी श्री क्षेत्र महादेव मंदिर परिसरात आवारात कीर्तन सप्ताह, टाळ सप्ताह या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यानिमित्ताने सलग संपूर्ण सप्ताहभर या ठिकाणी सकाळी 5 ते काकड भजन आरती, दुपारी 2 ते 5 सामुदायिक भजन, सायंकाळी 6 ते 8 हरिपाठ व आरती, रात्री 9 ते 11 हरिनाम कीर्तन असे विविध संपूर्ण सप्ताहभर या ठिकाणी कार्यक्रम पार पडले. तर या श्री क्षेत्र महादेव मंदिर परिसरात या कीर्तन सप्ताह व टाळ सप्ताह संकल्पना कैलासवासी विठ्ठलराव दगडू नाईक, कैलासवासी रामचंद्र विठ्ठलराव नाईक यांची होती. गेल्या 34 वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह आयोजित करण्यात येत आहे. यासाठी कैलासवासी दत्तात्रय विठ्ठलराव नाईक, आनंदखेडे, तालुका जिल्हा धुळे यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी या कार्यक्रमांना या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. तर गेल्या 34 वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह पार पडत आहे. आजच्या या महाप्रसादाचे मानकरी म्हणून कैलासवासी बारकुशेठ धोंडूशेठ रासने यांच्या स्मरणार्थ श्री बापूसो विजय बारकुशेठ रासने, श्री नानासो संजय बारकुशेठ रासने यांच्या वतीने संपूर्ण गावातील भाविकांना, ग्रामस्थांना या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तर कार्यक्रमासाठी मनोदीप मंडप डेकोरेटर्स, गली नंबर 6, धुळे, श्री आबापा संत सावता भजनी मंडळ आनंदखेडे, समस्त महिला भजनी मंडळ आनंदखेडे, श्री आबापा गुरुदत्त भजनी मंडळ आनंदखेडे, खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळे, साई मित्र परिवार आनंदखेडे व संपूर्ण ग्रामस्थ आनंदखेडे यांच्या सहकार्याने या ठिकाणी सदर अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व अखंड हरिनाम टाळ सप्ताह या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यानिमित्ताने आज महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी कैलासवासी अण्णासो जगन्नाथ काडू गवते, कैलासवासी दादासो पुरुषोत्तम प्रल्हाद जोशी, कैलासवासी अण्णासो विश्वनाथ उखा रासने यांचे या ठिकाणी या कार्यक्रमांना प्रेरणा मिळाली होती. तर आजतागायत सदर सलग 34 वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह पार पडत आहे. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सरपंच तुलसीदास ऐरे सर, किरण गवते, प्रसाद जोशी, हर्षल गवते, सुनील आव्हाड, प्रवीण सर, डोंगर आप्पा नवसारे, भरत नवसारे, राजधर कोडी, हिम्मत माडी सर, नाईक सर, एकनाथ अण्णा, मोठा भाऊ माडी, रोहिदास कदम, देवेंद्र आप्पा, बाळू रासने, दत्तू अण्णा शिंपी व सर्व ग्रामस्थ, गुरुदत्त भजनी मंडळ यांचे या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले व यांच्या उपस्थितीत संपूर्ण सप्ताहभर या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह या ठिकाणी उत्साहात पार पडला. तर यावेळेस शेकडोंच्या संख्येने या महाप्रसादाचा लाभ घेतला.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं कैलासेश्वर महादेव मंदिर आनंदखेडा येथे नामसप्ताह निमित्ताने सर्व भाविक भक्त आलेल्यांचं हार्दिक स्वागत करतो. गेल्या 77 वर्षाची अखंड टाळ सप्त्याची परंपरा असलेलं आहे, तसेच गेल्या 34 वर्षापासून कीर्तन सप्ताह असलेल्या आमच्या नामसप्त्याची ही परंपरा अखंडित आजपर्यंत चालू आहे. आज द्वादशी निमित्ताने कीर्तन महासप्ताह आणि टाळ सप्ताह याची आज सांगता झालेली आहे. आजचा हा महाप्रसाद आमच्या आनंदखेड्याचे उद्योगपती बापूसाहेब रासने व त्यांच्या परिवाराकडून त्यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरणार्थ निमित्त त्यांनी आजचा संपूर्ण महाप्रसाद हा दिलेला आहे. 7 दिवसामध्ये नामांकित कीर्तनकारांचे कीर्तन येथे संपन्न झाले आणि आजचा हा समाप्तीची सांगता आणि महाप्रसाद इथे सुरू आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. तसंच ह्या ग्रामस्थांकडून दरवर्षी हा कार्यक्रम जो आयोजित केलेला असतो, तर आता आमच्याकडे एक नवीन प्रथा सुरू झालेली आहे की महाप्रसादाची ॲडव्हान्स बुकिंग सुरू झालेली आहे. तर 2026साठी आमच्याच खेड्यातील नाईक सर यांनी 2026चा महाप्रसाद देण्याचं कबूल केलेलं आहे. 2027साठी आमच्याच गावचे सरपंच, त्यांचे बंधू सुभाष आयरे सर यांनी 2027साठी महाप्रसाद देण्याचं नियोजन केलेलं आहे.